महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. तर आपण हे पाहतोय भारत राखीव बटालियन दोन, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पंधरा, बिरसी कॅम्प गोंदिया. तर आपण हे पाहतोय की बिरसी कॅम्प गोंदिया येथील जाहिरात. तर येथे एकूण एकशे तेहतीस पदे भरली जाणार आहे सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला एकूण किती पदे भरली जाणार आहेत. तर आपण येथे बघतोय की अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण अकरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा अ जा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण अकरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी सर्वसाधारणसाठी पाच, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया विजा अ साठी एकूण दोन जागा आहेत, भ ज ब साठी तीन आहेत, भ ज क साठी एक पण जागा नाहीये, भ ज ड साठी पण नाहीये. विमा प्र साठी एकूण पाच जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण चार, माजी सैनिक एक अशा एकूण पाच जागा विमा प्र साठी आहेत. त्यानंतर इमा व साठी एकूण बत्तीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण वीस, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक गृहरक्षक दल दोन अशा एकूण बत्तीस जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहत आहोत एस सी बी सी साठी एकूण तेरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण तेरा जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत ई डब्ल्यू एस साठी पण तेरा जागा आहेत. सर्वसाधारण सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण तेरा जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. खुला अराखीव या प्रवर्गासाठी एकूण त्रेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सव्वीस, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण त्रेचाळीस जागा खुल्या या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. आणि त्यानंतर अनाथ या प्रवर्गासाठी एकूण एक जागा भरली जाणार आहे. तर आपण या पाहिल्या एकशे तेहतीस जागा बिरसी कॅम्प गोंदिया सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.